Gudi Padwa हा महाराष्ट्रात नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून ओळखला जातो. हा सण मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि महाराष्ट्रात कापणीचा हंगाम आहे. गुढी या शब्दाचा अर्थ हिंदू ब्रह्मदेवाचा ध्वज किंवा प्रतीक आहे आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या टप्प्याचा पहिला दिवस होय. गुढीपाडवा म्हणजे नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस असून चला सर्वांना या खास दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन वर्ष गोडधोड करूया. लभान बंजारा सामाजिक संघ संस्थापक अध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांनी मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देत नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, जय श्रीराम, जय सेवालाल, जय लभान. आपणा सर्वांना माहीतच आहे, मराठी नवीन नूतन वर्ष म्हणजेच गुढीपाडवा. ह्या गुढीपाडव्याच्या दिनी सर्वांना आनंददायी आणि निरोगी आयुष्य मिळो असे मी लभान बंजारा सामाजिक संघातर्फे शुभेच्छा देतो. या प्रसंगी गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रामध्ये अति उत्साहात गुढी उभारून साजरा केला जातो आणि ह्या दिवशीच नवीन कार्याची सुरुवात केली जाते असे आपले पूर्वजही सांगतात. ह्या नवीन वर्षानिमित्त मी आपणास एवढीच विनंती करेल की नवीन होणाऱ्या वर्षाच्या सुरुवातीला आपण सर्वांनी एक संकल्प घ्यावा, चांगल्या लोकांची मदत करून आणि संघटनेमध्ये काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनाही संपर्कात घेऊन आपण या कार्याला समाजातील अनेक लोकांपर्यंत त्यांचे दुःख दूर करण्यासाठी, त्यांचे शैक्षणिक प्रश्न दूर करण्यासाठी किंवा त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी नेहमी लभान बंजारा सामाजिक संघ तत्पर. तरी मी आपणास लभान बंजारा सामाजिक संघाचे प्रदेशाचे पदाधिकारी तसेच जिल्ह्याचे पदाधिकारी तसेच तालुक्याचे पदाधिकारी आणि नव्हेच तर तांड्या आणि पाड्यात राहणारे आपले कार्यकर्ते या सर्वांच्या तर्फेही आपणास नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय सेवालाल, जय लभान.
लभान बंजारा सामाजिक संघ प्रदेश उपाध्यक्ष हेमंत डांगे, कार्याध्यक्ष मंगलदास म्हस्के, सचिव शानू भालेराव, सुरेश म्हस्के, सुभाष गुजर, महेश तळवी, कैलास पवार, नितीन तळवी, सुरेश नवले, अशोक डांगे, विनोद जाधव, भिका भिडे, दशरथ माळी, सौ रीटाताई जाधव, सौ भारतीताई म्हस्के, विकास भिडे, पप्पू ढाबळे, विलास गांगोले, संजय जाधव, सुनील जाधव, अनिल भिडे, चंदा भिडे, हेमंत मोरे, संदीप भिडे, पंची डांगे, रमेश डांगे, विकास जाधव, भाईलाल माळी, देवचंद पवार, सुरेश जोंधळे आदी पदाधिकाऱ्यांनी मराठी नववर्ष गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.